डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा आपण सिडको, म्हाडा किंवा PMRD तसेच प्रायव्हेट बिल्डरच्या वेगवेगळ्या गृहप्रकल्पासंदर्भामध्ये ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण माहिती देत असतो. आणि या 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 आपण फक्त इतर चॅनलप्रमाणे माहितीच देत नाही, तर सरकारी योजनेचे फॉर्म भरण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत त्याच्यामध्ये आर्थिक तजवीज जी असते, म्हणजे 100% गृहकर्ज मंजूर करून घेण्यापासून तर सर्व आता इतर जे अडचणी असतात सिडको विजेत्यांचे किंवा म्हाडा विजेत्यांचे, ते सर्व सोडवण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत गेल्या 6 वर्षापासून प्रयत्न करत आहोत आणि याचा आतापर्यंत हजारो विजेत्यांनी फायदा घेतलेला आहे. याच स्वरूपाचा आज आपण एक विषय घेऊन येत आहोत. ज्या पद्धतीने म्हाडा लॉटरी मध्ये म्हाडाने 10 ते 20% हे दर कमी करले आहेत, त्याच पद्धतीने भविष्यामध्ये येणाऱ्या ज्या सिडकोच्या लॉटरी आहेत या संदर्भामध्ये दर कमी व्हावेत यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आणि या प्रकारचं आपल्याला खूप जे घराचं स्वप्न पाहणारे जे हजारो लोक आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांनी हे मांडलेलं आहे की आम्ही सर्वसामान्य EWS कॅटेगरीतले लोक असताना जे दर आता आकारले जात आहेत ते खूप घरांचे दर सिडको किंवा म्हाडामध्ये जास्त आहेत, ते जर कमी झाले तर निश्चितपणाने आम्हाला घर घेण्याचं किंवा आपल्या घराचं स्वप्न साकार होऊ शकणार आहे. तर या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने आपण गेल्या 6 वर्षापासून सिडकोकडे स्टॅम्प ड्युटी 1000चाच विषय असू द्या, त्याचा पाठपुरावा करून त्याची गव्हर्नमेंट GR असताना अंमलबजावणी होत नव्हती, त्याला 2.5 वर्ष पाठपुरावा करून आपण अंमलबजावणी करून घेतली. त्यासाठी आपल्याला वेगवेगळे राजकीय नेते असू द्यात, माननीय गजानन काळे साहेब, माननीय राज ठाकरे साहेब यांनी जी भूमिका हे घेतली ती खूप महत्त्वाची होती आणि त्यामुळे हे सर्व स्टॅम्प ड्युटी 1000 यशस्वी झालं. त्याच पद्धतीने नवी मुंबईतील जे वेगळे वेगळे सिडकोचे घरं आहेत त्यांचे विविध प्रश्न असतील किंवा आत्ता आपण बामणडोंगरी सिडको लॉटरी जी आहे त्यामध्ये साधारण 8,000 विजेत्यांचे 6 लाख प्रत्येकी प्रत्येक फ्लॅट पाठीमागे कमी करण्यामध्ये माननीय राज ठाकरे साहेब असू द्यात, माननीय गजानन काळे साहेब असू यांच्या माध्यमातून आपल्याला यश भेटलं आहे. तर सिडको विजेत्यांना संघटित करून त्यांचे वेगवेगळे प्रश्न आपण वेगवेगळ्या मार्गाने किंवा वेगवेगळ्या जे पक्षश्रेष्ठी असू द्यात सगळ्यांपर्यंत जाऊन पाठपुरावा करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत आपण जाऊन आपला प्रयत्न असतो की आपण सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न साकार करण्यासाठी त्यांना मदत करावी. याच स्वरूपामध्ये आत्ता जी बातमी काही दिवसापूर्वी आली की म्हाडा जी लॉटरी जाहीर झालेली आहे 2030 फ्लॅटसाठी, त्यामध्ये म्हाडाने दर साधारण 10 ते 20% कमी केले आहेत. तर या संदर्भामध्ये आपल्या सर्वसामान्यांच्या तीच अपेक्षा होती की सिडकोनी पण अशाच पद्धतीने दर कमी करावेत आणि याचे बरेचसे विजेते जे घर घेणार आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचले आणि त्यांची दखल घेऊन आपण त्यांना संघटित करून आपण प्रयत्न करत आहोत की सिडकोचे पण घर दर कमी व्हावे. आणि या संदर्भामध्ये आपण वेगवेगळे राजकीय नेते असू द्यात, पक्षश्रेष्ठी असू द्यात, मुख्यमंत्री असू द्यात किंवा वेगवेगळे जे हे मंत्रीगण असू द्यात, यांच्यापर्यंत आपण निश्चितपणाने जाणार आहोत. आणि सिडको घरांचे भविष्यामध्ये जे 25,000 घरं येणार आहेत, जे सर्व चॅनल्सवरती किंवा न्यूजपेपरला आलेलं आहे की हे लवकरच एक 25,000 घरांची लॉटरी येण्याची शक्यता आहे, त्यामध्ये घरांचे दर कमी असावेत यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. तर त्या अनुषंगाने 27 ऑगस्ट 2024 रोजी अशाच प्रकारची एक लॉटरी सिडकोने जाहीर केली आणि त्याचे जर त्या साधारणपणे 902 घरांची जी लॉटरी होती त्याचे जर दर पाहिले तर खूपच जास्त होते आणि त्यामुळेच कुठेतरी आपला सर्वसामान्य हवालदिल झालेला आहे आणि त्याला कुठेतरी आपल्याला सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आणि म्हणूनच आपण कोणत्याही सर्व पक्षश्रेष्ठीपासून मुख्यमंत्रीपासून सर्वांकडे आपण आता दाद त्यावरती मागणार आहोतच. त्याच अनुषंगाने आज आपण आणि त्याच पद्धतीने आपण प्रयत्न करणार आहोत आणि जर दर कमी झाले तर निश्चितपणाने सर्वसामान्यांना त्याचा लाभ होणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला जे न्यूजपेपरला बातमी आहे, वेगवेगळ्या ज्या बातम्यांमध्ये त्याच्यामध्ये आलेलं आहे की 25,000 घरं हे आचारसंहिता लागू होण्याच्या पूर्वी सिडकोची येणार आहेत, तर निश्चितपणाने सर्वसामान्यांना दिलासा देणारा ही बातमी असली तर त्याबरोबरच आम्हाला ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून असू द्यात किंवा आपल्या सर्व घर घेणाऱ्यांच्या याच्यात मागण्या असू द्यात, त्या संदर्भामध्ये आपण माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री तसेच इतर जे वेगवेगळे राजकीय नेते यांना विनंती करतो की आपण या विषयाकडे लक्ष द्यावं आणि आमच्या सर्वसामान्य मुंबईमध्ये घर घेणाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा किंवा आपल्या ह्या कमी दरामध्ये घर उपलब्ध करून दिल्यास तर निश्चितपणाने सर्वसामान्यांना दिलासा भेटणार आहे. याच स्वरूपामध्ये आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे व्हिडिओज आपण माहितीचे देत असतोच. त्या पद्धतीने आपण फॉर्म भरण्यापासून तर घराच्या ताब्यापर्यंत किंवा आर्थिक तजवीज किंवा 100% गृहकर्ज मंजूर करण्यापर्यंत हजारो विजेत्यांना मदत केलेली आहे. त्याच पद्धतीने आपल्याला जर कोणत्याही प्रकारे जर मदत हवी असेल तर निश्चितपणाने आपण आपल्या क्लिनिकला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या ॲड्रेसवर आलात तर आपण निश्चितपणाने मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये बरेचदा आपल्या विजेत्यांना किंवा जे घर घेत असतात, घराचे विनर होतात, परंतु त्यांच्याकडे ITR किंवा इतर जी आवश्यक कागदपत्र असतात गृहकर्ज मंजूर करण्यासाठी किंवा सिडको किंवा म्हाडाच्या नियमाप्रमाणे, तर त्या आवश्यक कागदपत्र सुद्धा बनवून देण्यासाठी आपण क्लिनिकला मदत करत असतो. आणि त्यामुळे आपण जर माझ्या क्लिनिकला आलात तर सध्या आपण ज्या ह्या ह्या आपण निश्चितपणाने मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच म्हणू इच्छितो की ज्या पद्धतीने म्हाडा लॉटरीमध्ये घरांचे दर जे आहेत ते 10 ते 20% कमी झाले, याच पद्धतीने जर सिडकोने केले तर निश्चितपणाने सर्वसामान्यांना दिलासा देणारी गोष्ट असणार आहे आणि त्यासाठी आपण निश्चितपणाने प्रयत्नशील असणार आहोत. आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर आपल्याला भविष्यामध्ये हवे असतील तर आपण सिडको doctor Dighe news YouTube channel, doctor Dighe news YouTube चॅनलवरती subscribe, like व शेअर करावे आणि आपण आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.